बीड परळी हे सगळं प्रकरण सध्या राज्यभर चांगलंच गाजते आणि जवळपास दोन महिन्याहून अधिक काळ आता देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून सगळं राजकारण तापलेलं आहे अख्खा महाराष्ट्र राजकारण ढवळून निघालंय आणि झी चोवीस तासच्या मराठी भाषा दिनानिमित्तानं कवी संमेलनात सुद्धा या चर्चित विषयावर राजकीय भाष्य कविताकार रामदास फुटाणे यांनी कविता सादर केली आणि बीड परळीमधला संवाद त्यांनी कवितेमधून मांडला पाहूया ज्येष्ठ कवी रामदास फुटाणे नेमकं काय म्हणाले आपण बघतो आहोत की दोन महिने एका खुनाची चर्चा चालू आहे आणि आपले पोलीस जगात सगळ्यात चांगले त्यांना कोणी सापडत नाही रोज ऐकून ऐकून असं वाटतं आपणच खून केलं की काय परंतु ती चर्चा काही दिवस मध्ये अचानक बंद पडली तेव्हा ते बीड आणि परळीमध्ये झालेला हा संवाद आहे छोटा संवाद आहे बीड आणि परळीतला की बीड म्हणाल चार तासाच्या चर्चेत असं काय घडलं चार तासाच्या चर्चेत असं काय घडलं की दोन महिने चाललेलं घोराळ अचानक बंद पडलं oh. दोन महिने चाललेलं गुराळ अचानक बंद पडलं तेव्हा परळी म्हणाली आपल्याला माहिती की उसाचा आणि त्याचा गुळ तयार करणारा जो टेक्निकल माणूस असतो त्याचा इंजिनियर त्याला गुळव्या म्हणतात आणि आरोप करणारा माणूस जो होता तो सगळ्यांना गुळव्या वाटत होता की गुळव्याचा भूतकाळ काकवीत बुडवला oh. गुळव्याचा भूतकाळ काकवीत बुडवला आणि धसास लागलेला प्रश्न धसकाटासारखा उडवला oh. <laughs>